श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून सादर होणाऱ्या Vishesh Varta या कार्यक्रमात मी नितीन जळूकर आपले स्वागत करतो. आज आपण ज्येष्ठ लेखक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांच्याशी संवाद साधणार असून विंदांचे गद्यरूप या त्यांच्या पुस्तकाला नुकताच साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला आहे, त्याबाबत हितगुज करणार आहोत. सर नमस्कार. ज्या काव्यशास्त्राची प्रथमच सैद्धांतिक समीक्षा आपण या आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून केलेली आहे, विंदाचे गद्यरूप या माध्यमातून, तर हा प्रकल्प हाती घ्यावा हे आपल्याला कसं सुचलं?
हो होय. हे आता मी मराठीचा प्राध्यापक, MA ला शिकवताना विंदा करंदीकर स्पेशल ऑथर म्हणून नेमला गेलेला बरीच वर्षांपूर्वी, आणि मी तो MA ला शिकवला. तेव्हा विंदा करंदीकरांच्या समग्र साहित्याचा मला बारकाईनं अभ्यास करावा लागला शिकवण्यासाठी. आणि नंतर मी बरंच विंदा करंदीकरांवर लिहिलं, विरोधी असं बरचसं लिहिलं. आणि करंदीकरांचे माझे चांगले संबंध होते. ते मला पत्र लिहायचे वाचल्यावर आणि कौतुक करायचे, माझ्या चुकाही दाखवायचे. हे एक ज्येष्ठ मित्र म्हणून त्यांचं वर्तन असे. तेव्हा करंदीकरांवर लिहावं असं मी ठरवलं. मध्यंतरीच्या काळात त्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं नागपूरला विदर्भ साहित्य संघात माझी 3 व्याख्यानं झाली. त्यात 2 व्याख्यानं कवितेवर आणि एक समीक्षेवर मी लिहिलेलं होतं. मग ही जी व्याख्यानं आपण दिली त्याचा आधार घेऊन आपण पुस्तक लिहावं, आणि म्हणून मी ते पुस्तक लिहिलं. दुसरा एक हेतू होता की नवकवितेतले सर्वश्रेष्ठ मानले जाणारे कवी या सगळ्यांवर आपलं पुस्तक लिहावं आणि नवकवितेचा एकूण पट त्यातून सूचित करावा. पहिलं पुस्तक माझं मर्ढेकरांवर आहे. 3 पुस्तकं मर्ढेकरांवर मी लिहिली. त्यानंतर करंदीकरांवर लिहिली 2 पुस्तकं आणि शेवटी एक पुस्तक पुशी रेग्यांवर लिहिलं. त्यानंतर मी विचार केला की नवकवितेचा अस्त होत असताना जी एक लिटल मॅगझिनची चळवळ झाली, जिनं सत्यकथेचा अंक जाहीरपणे जाळला, आणि सत्यकथेच्या विरुद्ध बंड उभं केलं, त्या सगळ्या कवींवरही आपण एक पुस्तक लिहावं. आणि म्हणून अलीकडे नव्या वाटा शोधणारे कवी या नावाचं माझं पुस्तक पॉप्युलर प्रकाशनानं प्रसिद्ध केलेलं आहे. मला याचं समाधान आहे की आपण नवकवितेचा समग्र पट मराठी समीक्षेमध्ये उभा केलेला आहे.
सर, एक समीक्षक या नात्याने मला आपल्याला एक प्रश्न विचारावासा वाटतो की साहित्यामध्ये समीक्षेला थोडंसं दुय्यम स्थान दिलं जातं आणि कथा, कविता, कादंबरी या विषयांना अधिक महत्व दिलं जातं, पण आपण समीक्षक या भूमिकेतनं समीक्षा या साहित्य प्रकाराकडे कसं पाहता?
हो, एक पहिली गोष्ट म्हणजे समीक्षा ही वाङ्मयावर उभी आहे. ललित वाङ्मयावर, सर्जनपर वाङ्मयावर समीक्षा उभी आहे. पण मी थोडा वेगळा विचार करतो. जगात जे जे काही असेल त्याचं मानवानं शास्त्र निर्माण केलं. कुठलीही गोष्ट म्हणजे वनस्पती आहेत, झाडं आहेत, वनस्पतीशास्त्र, जनावर आहेत, प्राणीशास्त्र, भौतिक वस्तू आहेत, भौतिकशास्त्र. या भौतिक वस्तूंमध्ये काही बदल होतात आपोआप, रसायनशास्त्र. म्हणून जे जे या विश्वात आहे त्याचं मानवानं शास्त्र निर्माण केलं. त्याप्रमाणे सामाजिक शास्त्र निर्माण केली. समाज आहे म्हणून समाजशास्त्र, राजकारण चालतं म्हणून राज्यशास्त्र, अशी शास्त्र निर्माण केली. वाङ्मय हा मानवानं निर्माण केलेला व्यवहार आहे सगळ्या कला. आणि मानवानं हे निर्माण केल्याबरोबर हे आहे काय, याचं स्वरूप काय, हे का निर्माण होतो आणि याचा आस्वाद आपण का घेतो, हे प्रश्न वाचकाच्या समोर, रसिकासमोर पडले आणि त्यातून कला स्वरूपशास्त्र निर्माण झालं. या कला स्वरूपशास्त्राचा एक भाग म्हणजे वाङ्मयाचा विचार करणारं समीक्षाशास्त्र. म्हणून ही एक नैसर्गिक मानवी प्रवृत्ती आहे, कारण त्याला विश्वाबद्दल कुतूहल आहे, त्याला जाणून घ्यायचं हे विश्व, तो जे निर्माण करतो तेही त्याला जाणून घ्यायचं असतं. आणि म्हणून ही वेगवेगळी शास्त्र निर्माण झाली. म्हणून एकीकडे आपण बांडगुळ म्हणू, परंतु त्याला स्वतःच स्वयंभू असं अस्तित्व आहे. म्हणून समीक्षा हे एक शास्त्र म्हणून मी या शास्त्राकडे पाहतो आणि मूल्यमापन करणं हा या शास्त्राचा एक भाग आहे, एक उद्दिष्ट आहे. परंतु वाङ्मय कलेचं स्वरूप शोधणं, वाङ्मय कलेची रचना शोधणं, वाङ्मय कला ही निर्माण कशी होते याचा शोध घेणं हे या शास्त्रातले मुख्य प्रश्न आहे. आणि म्हणून हे प्रश्न हे सोडवले जाण्याची जी प्रक्रिया आहे त्यातून समीक्षा लेखन होतं. म्हणून समीक्षेमध्ये मूल्यमापन हा एक भाग आहे आणि साहित्य कृतीचा अभ्यास हा दुसरा भाग आहे.
सर, आत्ताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झालेला आहे.
होय.
या पार्श्वभूमीवरती आपल्याला हा एक मोठा पुरस्कार मिळून आपल्याला सन्मानित केलेला आहे. दिल्लीमध्ये या पुरस्काराचं वितरण होणार आहे. तर या सगळ्या घडामोडींकडे आपण एक साहित्यिक म्हणून कसं पाहतात?
हे मला मी कदाचित तुम्हाला निराशावादी वाटेल. अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, कदाचित मोठा फंड विकासासाठी उपलब्धही होईल, पण मला दुःख याचं होतं की जोपर्यंत मराठी माणूस मराठी माध्यमातून शिकत नाही, व्यवहारात मराठीचा वापर करत नाही, जोपर्यंत तो मराठीतून विचार करत नाही, घरात बाहेर मराठी बोलत नाही, तोपर्यंत कितीही प्रयत्न केला तरी या भाषेचा विकास होऊ शकत नाही. किती खर्च करा, म्हणजे तुम्ही उद्या मराठी विद्यापीठ स्थापन करा, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचं संशोधन करण्याचा तिथे प्रयत्न करा. आता ज्या पिढ्या मराठीतून शिकल्याच नाही त्यांना मराठी परंपरा, लोकसाहित्याची परंपरा, ज्ञानेश्वरांपासून सुरू झालेली मराठी वाङ्मयाची परंपरा याचं काही ज्ञान असणार नाही. मी जेव्हा राजा दीक्षितांना विश्वकोशाचे अध्यक्ष नेमलं तेव्हा फोन करून त्यांना एक प्रश्न विचारला की तुम्ही हा विश्वकोश कोणासाठी तयार करता? कारण जर विद्यार्थी मराठीतून शिकतच नसेल आणि तो इंग्रजीतून शिकत असेल तर तो एन्सायक्लोपीडिया ब्रिटॅनिका रेफर करील, तो तुमचा कोश कशाला वाचेल? मग जे कोणासाठी हा कोश आहे? कोश शेवटी तुम्ही जो अभ्यास करता, संशोधन करता, त्याला प्राथमिक गोष्टी पुरवणारी गोष्ट आहे कोशी. आता मराठीतून अभ्यासच होत नाही, संशोधन होत नाही, अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही कोश कोणासाठी? तसंच आहे, मराठी विद्यापीठ स्थापन करा, संशोधनासाठी प्रकल्प घ्याल, पण हे संशोधन करणारे नाही आणि हे संशोधन वाचणारेही नाही. ही वाईट परिस्थिती आहे. आपण हे लक्षात घेत नाही की मराठी बोलणं सोडणं किंवा संकुचित करणं मराठी बोलणं ही सांस्कृतिक मृतावस्था गाठणं आहे संस्कृतीची.
हे मराठी माणसाला दुर्दैवानं लक्षात येत नाही. असं हे मुख्य दुःख आहे. आणि म्हणून मी नेहमी बोलत असतो की ज्या क्षणी मराठी माणसाची सांस्कृतिक अस्मिता जागृत होईल त्या क्षणी परिस्थिती पालटेल. सध्या आपल्या संस्कृतीबद्दल एक उपेक्षेची समाजात भावना आहे आणि त्याचे दुष्परिणाम आपण भोगतो आहोत.
सर, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतरही एकीकडे ही परिस्थिती मराठी भाषेची असताना आपल्या पुस्तकाबरोबर 21 इतर भाषांसाठी देखील साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झालेले आहे, ज्यामध्ये वाडला, डोंगरी, उर्दू अशा सर्वच भाषांचा समावेश आहे.
हो हो होय होय.
या स्तरावरती हे पुरस्कार देऊन आपण या भाषांचं जतन करावं, भाषांचं संवर्धन करावं, यासाठी सरकारी पातळीवरती हे प्रयत्न होताना दिसत आहेत. लेखक, साहित्यिक किंवा शाळा पातळीवरती अजून काय प्रयत्न होणे आपल्याला अपेक्षित आहे?
एक गोष्ट म्हणजे जी मराठीची अवस्था आहे ना, ती बहुतेक सगळ्या भारतीय भाषांची अवस्था आहे. ही आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून पारितोषिक घेऊन हा प्रश्न सुटणार नाही. एक गोष्ट म्हणजे मराठी किंवा कन्नड, कानडी मुलखामध्ये कन्नड भाषा, तमिळनाडूमध्ये तमिळ, ही त्या तिथल्या व्यवहाराची भाषा असली पाहिजे आणि हिंदी ही संपूर्ण भारताची संपर्क भाषा असली पाहिजे. हा पॅटर्न जोपर्यंत आपण प्रत्यक्षात आणत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही. पण हे होत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. काही प्रांत फार कठोरपणे आपल्या भाषा सांभाळतात. दुर्दैवानं मराठी माणूस महाराष्ट्र याबद्दल फार उदासीन आहे आणि म्हणून आज मल्याळम भाषेमध्ये ग्रंथ विक्री प्रचंड प्रमाणात होते. 1960 नंतर महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक स्फोट झाला. कॉलेजेस, हायस्कूल खेड्यापाड्यात निघाली. खूप नवा ग्रॅज्युएट वर्ग निर्माण झाला. सुशिक्षितांचं प्रमाण वाढलं. वाचक किती वाढले. आज मराठी ग्रंथाची आवृत्ती 500 प्रतीची असते. समीक्षा आणि कविता तर 300 प्रतीचीच असते. त्यातल्या 50-50 प्रती वाटण्यात जातात आणि वाचकांपर्यंत 100-150 प्रती जातात. तेवढे वाचक असतात. आणि मग तुम्ही बघा, मराठीमध्ये मासिकं किती आहेत, वाङ्मयीन मासिकं किती आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रंथालय आहेत काय, किती गावात ग्रंथालय आपण स्थापन केलेली आहेत. म्हणजे वाङ्मय व्यवहारासाठी लागणारी प्राथमिक साधन सामग्रीच आज नष्ट होते आहे. हे आपण किती भीषण हे कदाचित आज सामान्य माणसाला लक्षात येणार नाही. म्हणून हे पहा, दुर्गाबाई भागवत, इरावतीबाई कर्वे यासारखे ललित गद्य लिहिणारे लेखक हे मासिकातून लिहित होते. मासिकामधून वाचक वाचत आणि त्यांना लक्षात येई की इरावतीबाई फार चांगलं लिहितात. मग इरावतीबाईंचं पुस्तक आलं की त्याचा खप होत असे. कादंबरी ही सरळ पुस्तक रूपात येते, बाकी वाङ्मय प्रकार हे मासिकाधिष्ठित आहे. आता जर मराठीत मासिकच नसतील तर हे प्रकार जिवंत राहतील का? आज दिवाळी अंकात येतात, किती दिवाळी अंकात येतील, किती लेखक, हे माझ्या दृष्टीने हे सगळं अतिशय भीषण आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न आपल्याला आता विचारतो. विंदांचे गद्यरूप या ग्रंथासाठी आपल्याला आता पुरस्कार मिळालेला आहे.
होय,
आता आपला भविष्यकालीन प्रकल्प काय असणार आहे?
मी श्याम मनोहरांच्या नाटकावर पुस्तक लिहितो, त्यात आटोपत आलेलं आहे. नाटक हा माझा मूळ आवडता विषय आहे. आता इथून पुढे कवितेवर कमी आणि नाटकावर जास्त, म्हणजे माझं आता वय झालेलं आहे, किती काळ मी लिहू शकेन हे मला माहिती नाही, पण शेवटच्या क्षणापर्यंत लिहित राहणार. जे जे डोक्यात येतं वाङ्मयाबद्दल ते मी लिहून काढणार. एवढंच मी तुम्हाला सांगतो की सतीश आळेकरासारखा नाटककार आहे, त्याच्यावर <laughs> काही लिहिलं जात नाहीये. मोठा नाटककार आहे, खरं म्हणजे किती लेखकांवर लिहायचं राहून गेले. तर समीक्षा फार दुबळी आहे आपली. कितीतरी मोठे लेखक अभ्यासाविना पडून आहेत. आरती प्रभू सारखा कवी, दिलीप चित्र्यांसारखा कवी, श्रीला पेंडशांसारखा कादंबरीकार, कितीतरी नेमाड्यांसारखा कादंबरीकार, त्याच्यावर पुस्तक नाहीये, समग्र अभ्यास करणारा असं हे वाईट चित्र आहे. आणि हे म्हणून मी माझ्या परीनं जेवढं लिहिता येईल तेवढं लिहित राहणार. प्रकाशक समीक्षा छापायला उत्सुक नसतात, वाचक हातात सुद्धा घेत नाही समीक्षेचं पुस्तक, तरीही मी लिहित राहणार. आज नाही उद्या केव्हा तरी वाचकाला समीक्षा वाचावीशी वाटेल, त्या दिवसाची वाट पाहत राहणं याच्याशिवाय आमच्या हातात काही नाही. आम्ही ही सृष्टी सोडून जाऊ, पुढे केव्हा तरी आमचं वाचलंही जाईल, आणि नाही वाचलं तर आपण आपलं काम केलेलं आहे एवढं समाधान घेऊन आम्ही जाऊ, एवढं तुम्हाला.
तर श्रोते हो, आज आपण डॉक्टर सुधीर रसाळ यांच्याशी संवाद साधला. भविष्यातील त्यांच्या उपक्रमांना आकाशवाणी पुणे केंद्राकडून आपण शुभेच्छा देत आहोत आणि आज इथेच थांबूया. नमस्कार.